नमस्कार बालमित्रांनो, मी सौ नंदिनी गौतम कदम, रायगड जिल्हा परिषद शाळा भोकरपाडा, तालुका पनवेल येथून आपल्या समोर आज उपस्थित आहे. आजच्या या व्हर्च्युअल क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कसे आहात तुम्ही सगळेजण? सगळीकडे जोरदार पाऊस पडतोय की नाही? बघा, आपल्या आजूबाजूला ज्या काही घडामोडी घडत असतात की नाही, या सगळ्या घडामोडी आपल्याला कशा बरं कळतात? अगदी बरोबर, सगळेजण टीव्ही बघता की नाही? टीव्हीवरच्या बातम्या, त्याचप्रमाणे मोबाईल, मोबाईलवर पण आपल्याला बऱ्याचशा बातम्या मिळत असतात की नाही? आणि आपल्या सगळ्यांकडे येणारं वर्तमानपत्र, वर्तमानपत्र पाहिलंय का तुम्ही सगळ्यांनी? हे बघा, अशा स्वरूपाचं वर्तमानपत्र आपल्याकडे असतं आणि ह्या वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या येत असतात. मग त्या खेळाबद्दलच्या असतात, पावसाबद्दलच्या असतात, राजकारणाबद्दलच्या असतात आणि जगाच्या कानाकोपऱ्यात घडलेल्या सगळ्या घडामोडींबद्दलच्या बातम्या आपल्याला ह्या वर्तमानपत्रामध्ये मिळत असतात. आणि ह्या बातम्यांच्या अनुषंगाने आपल्याला सगळीकडची माहिती मिळत असते. मग अशाच पद्धतीची बातमी आपल्याला आपल्या तिसरीच्या अभ्यासात सुद्धा दिलेली आहे बरं का. मग चला बरं, आज आपण पीपीटीच्या माध्यमातून आपली ही बातमी बघूया, आपला पाठ घेऊया. आपल्या पाठाचं नाव आहे आम्ही बातमी वाचतो. हे चित्र दिसते बघा तुम्हाला सगळ्यांना, दिसतंय ना सगळ्यांना चित्र? आता या चित्रामध्ये काय आहे बरं, कोण सांगेल मला? शहापूर शाळा सांगणार का मला? तर जरा माईक द्या त्यांच्याकडे.
पाऊस पडतोय. पाऊस पडतोय.
व्हेरी गुड, खूप छान. हा, आणखी काय दिसते बाळा चित्रात तुला?
मुली शाळेत चालल्यात.
हो, अरे वा. आणखी?
एक गाय दिसती.
आणि गाय दिसते, बरोबर. गाय भिजते का रे? गाय भिजते का? भिजते, बरं ठीक आहे, चालेल. मग हे चित्र जे दिलंय की नाही, हे कोणत्या ऋतूबद्दल चित्र आहे माहित आहे का तुम्हाला? ऋतू माहिती आहेत का? ऋतू?
पावसाळा.
अरे वा, शाबास. कशाबद्दल चित्र आहे हे? पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये तुमची पण अशी गंमत असते की नाही? मग आज आपण जी बातमी वाचणार आहोत की नाही, ती बातमी सुद्धा आपल्याला पावसासंदर्भातली आहे. आपण आपल्या पाठाकडे जाऊया.
तर तुम्ही काय करायचं, पूर्ण लक्ष देऊन मी कशी वाचते त्याकडे बघायचं बरं का. आपल्या पाठाचं नाव आहे आम्ही बातमी वाचतो. मुसळधार पावसाने वरोरा जलमय. वरोरा ता आठ आमच्या बातमीदाराकडून. काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. दुपारी चारच्या सुमारास पाऊस सुरू झाला. सुरुवातीला भुरभुर पाऊस होता. पाच वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागांत तुडुंब पाणी भरले. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता. त्यामुळे छत्र्या, रेनकोट, बारदाने घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. सायंकाळी साडेसहा वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. आता बघा बरं, आपण ही बातमी जी आहे ही बातमी आपण आता छानपैकी वाचलेली आहे. आता आपण थोडीशी ही बातमी समजून घेऊया. इथे बघा, तुमच्या लक्षात येईल की छान असं मोठ्या अक्षरामध्ये आणि गुलाबी रंगामध्ये लिहिलेलं आहे की नाही, याला म्हणतात बातमीचं शीर्षक किंवा बातमीचा मथळा. मग आता ह्या बातमीचं शीर्षक काय आहे तर मुसळधार पावसाने वरोरा जलमय. बघा, कोणतीही बातमी वाचताना त्या बातमीचं शीर्षक वाचल्यानंतर आपल्याला त्या बातमीबद्दल अंदाज येत असतो आणि म्हणून त्या बातमीचं शीर्षक की नाही मोठ्या आणि ठळकदार अक्षरामध्ये लिहिलं असतं. मग आपल्या या बातमीचं शीर्षक काय आहे तर मुसळधार पावसाने वरोरा जलमय. म्हणजे काय कळतंय बरं आपल्याला याच्यातून, तर मुसळधार पाऊस म्हणजे अगदी जोराचा पाऊस, सध्या जो पडतोय की नाही सगळीकडे, असा जोरदार पाऊस. आणि ह्या पावसामुळे वरोरा, वरोरा म्हणजे काय आहे, वरोरा हे चंद्रपूर जिल्ह्यातील एक तालुक्याचं गाव आहे आणि ते कसं झालेलं आहे, जलमय. जल म्हणजे पाणी, म्हणजे मुसळधार पावसामुळे वरोरा परिसरामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आता बघा पुढे आपण बातमीकडे जाऊया. हा, वरोरा ता आठ. आता ता म्हणजे काय, तारीख. कोणत्या तारखेची बातमी आहे ती, आठ तारखेची. आणि कंसात त्यांनी लिहिलंय बघा आमच्या बातमीदाराकडून. बघा, प्रत्येक विभागाचे आपले असे बातमीदार असतात की जे त्या त्या विभागातल्या बातम्या आणून देतात. मग त्या बातमीदारांनी जी बातमी दिलेली आहे ती बातमी ह्या ठिकाणी छापलेली आहे.
काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. आता ही बातमी दिलेली आहे की नाही, ती बातमी त्यांनी सांगितलं की काल दुपारी जो वरोरा या ठिकाणी पाऊस पडला तो इतका मुसळधार, इतका जोरदार होता की त्या ठिकाणी संपूर्ण वरोराचा परिसर जलमय झाला. म्हणजे संपूर्ण वरोरा भागामध्ये, वरोरा तालुक्यामध्ये पाणीच पाणी झालं. दुपारी चारच्या सुमारास पाऊस सुरू झाला. आता हा पाऊस बघा बरं, सकाळपासून झालेला नाहीये, तर तो कधीपासून सुरू झाला? दुपारी चारच्या सुमारास, म्हणजे साधारण चार वाजेपर्यंत पावसाला आपल्या सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला भुरभुर पाऊस होता. भुरभुर पाऊस म्हणजे अगदी कमी स्वरूपाचा पाऊस, अगदी हलका पाऊस असतो की नाही, कमी स्वरूपाचा पाऊस असा तो होता. पाच वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागांत तुडुंब पाणी भरले. आता सुरुवातीला जरी हा हलका आणि कमी स्वरूपाचा पाऊस असला तरी पाच वाजेपर्यंत मात्र पावसाचा जोर वाढला, म्हणजे पावसाने अगदी जोरात पडायला सुरुवात केली. आणि त्यामुळे काय झालं, बस स्थानकाचा परिसर म्हणजे बस स्टँडचा परिसर, जिथे बस लागलेले असतात बघा आणि त्यामध्ये प्रवासी चढतात उतरतात असा भाग. त्यानंतर चंद्रपूरकडे जाणारा जो रस्ता आहे तो, आणि शिक्षक वसाहत म्हणजे ज्या ठिकाणी सगळे शिक्षक एकत्रितरित्या वसाहतीत राहतात, ज्याला आपण कॉलनी सुद्धा म्हणतो, अशा भागामध्ये मात्र तुडुंब पाणी भरलं. तुडुंब पाणी भरलं म्हणजे पुन्हा भरपूर पाणी त्या भागामध्ये भरलं. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. आता इथे लक्षात द्या, आपण मगाशीच तुम्ही सांगितलं की नाही मला की हा कोणता ऋतू होता? पावसाळा ऋतू. मग या पावसाळा ऋतू कोणत्या महिन्यांमध्ये असतो बरं? जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चार महिन्यामध्ये आपल्याकडे पावसाळा हा ऋतू असतो. आणि जुलै महिना कोरडा गेला म्हणजे जुलै महिन्यामध्ये सुद्धा वरोरा वरोरा या ठिकाणी पाऊस पडला नव्हता. म्हणजे आता जो पाऊस पडला तो कुठल्या महिन्यात पडला? तर ऑगस्ट महिन्यामध्ये पडला. वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. तर हे वरोरेकर म्हणजे कोण बरं? बघा, मुंबईत राहणारे मुंबईकर, पुण्यात राहणारे पुणेकर, त्या पद्धतीने वरोरा या ठिकाणी राहणारे हे वरोरेकर. आणि ते सगळेजण पावसाची काय करत होते? वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता, त्यामुळे छत्र्या, रेनकोट, बारदाने घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. बघा, सुरुवातीला त्यांनी सांगितलं की चारच्या सुमारास पाऊस पडायला सुरुवात झाली आणि याच्या आधी ना पाऊस पडतच नव्हता. त्यामुळे काय झालं की लोकांना अंदाजच नव्हता की पाऊस येईल म्हणून. आणि असा अंदाज नसल्यामुळे काय झालं, त्यांनी आपल्या छत्र्या, रेनकोट आणि बारदाने, बारदाने म्हणजे पोती असतात बघा, सगळ्या छत्र्या आणि रेनकोट घेणं शक्य नसतं, ते अशा वेळी पावसापासून संरक्षण करण्यासाठी बारदानाचा वापर करत असतात. ह्या लोकांनी काहीच घेऊन गेले नाही आणि त्यामुळे काय झालं, एवढा पाऊस पडत असल्यामुळे कामावर गेले लोक कामावरच अडकले, शाळेत गेलेली मुलं शाळेतच अडकली आणि सगळे त्या त्या ठिकाणी अडकून पडली.
सायंकाळी साडेसहा वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. आता मात्र साडेसहा नंतरच्या दरम्यान, सायंकाळी म्हणजे संध्याकाळी, संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान पावसाचा जोर ओसरला. ओसरला म्हणजे काय झालं, पुन्हा पावसाचा जोर कसा झाला, कमी झाला. आणि मग मात्र लोक आपल्या आपल्या घराकडे निघाली. वरोरा तालुक्यामध्ये इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. आता बघा, आपण म्हटलंय की वरोरा तालुका हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. त्या वरोरा तालुक्यात पाऊस होता, पण वरोराला लागूनच असलेला भद्रावती तालुका जो होता की नाही, तिथे मात्र पाऊस पडला नाही. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये इतर जे काही जिल्हे तालुके आहेत त्या कोणत्याही तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडला नाही. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. आता हवामान खातं म्हणजे असा विभाग की ज्या विभागाच्या माध्यमातून आपल्याला पाऊस किती पडेल, कसा पडेल, हवामान कसं असेल, उष्ण असेल, दमट असेल, ह्या पद्धतीची माहिती दिली जाते. आता सध्या जर तुम्ही बातम्या बघत असाल की नाही, तर त्या बातम्यांमध्ये असतं बघा, काही ठिकाणी red alert, orange alert, yellow alert हे सगळं दिलेलं असतं की नाही. हे सगळी माहिती आपल्याला हवामान खातं पुरवत असतं की उद्या कशी हवेची दिशा असणार आहे, पावसाचं स्वरूप कसं असणार आहे. मग हे जे हवामान खातं आहे त्या पद्धतीचं काम करत असतं. तर या हवामान खात्याने चंद्रपूर जिल्ह्याबद्दल काय सांगितलं की उद्या मात्र चंद्रपूर जिल्ह्यातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे सगळ्या तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता मध्यम स्वरूपाचा पाऊस म्हणजेच काय की खूप जास्त पण पाऊस पडणार नाही आणि खूप कमी नाही, अगदी मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडणार आहे. अशा पद्धतीने ह्या बातमीमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता बघा बाळांनो, तुम्हाला ह्या ठिकाणी दिसतोय, या ठिकाणी तुम्हाला जो आहे चंद्रपूर जिल्हा पूर्ण दिसत आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वरोरा तालुका तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आता हा जो वरोरा तालुका आहे त्याच्या अगदी शेजारीच लागून भद्रावती तालुका त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. इथे बघा आपल्याला वरोरा तालुका दिसतोय, दिसला सगळ्यांना? आणि ह्या वरोरा तालुक्याच्या अगदी लागून भद्रावती तालुका आहे, पण तरी सुद्धा तो मात्र त्या ठिकाणी पाऊस पडलेला नाही. आणि इतर चंद्रपूर जिल्हा जो आहे त्या चंद्रपूर जिल्ह्याच्या इतर कोणत्याच भागात पाऊस पडलेला नाहीये. ओके नाही, येते ना लक्षात? या ठिकाणी एकूण पंधरा तालुके दिलेले आहेत, त्याच्यामध्ये फक्त वरोरा या ठिकाणी पाऊस पडला, भद्रावती अगदी जवळ होता तरी भद्रावती या तालुक्यात सुद्धा पाऊस पडला नाही. पण हवामान खात्यानुसार ह्या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस निश्चित पडणार आहे. आता काही शब्द बघा आपण इथे पाहिलेले आहेत की मुसळधार पाऊस, चित्र दिसते ना तुम्हाला सगळ्यांना? बघा बरं, मुसळधार पाऊस म्हणजे कसा, अगदी जास्त प्रमाणात पडणारा पाऊस, ज्याला आपण जोरदार पाऊस म्हणू. दिसतोय ना सगळ्यांना, अगदी वारा आणि जोरदार असा पाऊस त्या ठिकाणी पडत आहे. त्यानंतर भुरभुर पाऊस, भुरभुर पाऊस म्हणजे काय, हलका पाऊस, अगदी कमी स्वरूपात पडणारा पाऊस आपल्याला या ठिकाणी दिसतोय. दिसतोय ना सगळ्यांना चित्रामध्ये?
जलमय झालेला आहे बघा परिसर या ठिकाणी. जलमय झालाय म्हणजे सगळीकडे काय साचलेलं आहे? पाणीच पाणी साचलेलं आहे सगळीकडे. तुम्हाला मजा येते की नाही अशा पाण्यामध्ये जायला, खेळायला? तर असा, आणि आता सध्या आपल्याकडे सगळीकडे एवढा पाऊस आहे की नाही, तर अशीच परिस्थिती आपल्याकडे सगळीकडे निर्माण झालेली आहे. हे बघा बारदाने. बारदाने म्हणजे ही आहे पोती. ही सुतळीपासून बनवलेली असतात आणि ती पोती त्या ठिकाणी जसं धान्यासाठी आपण वापरतो तसं पावसामध्ये सुद्धा डोक्यावर घेऊन संरक्षण करण्यासाठी पावसापासून याचा वापर केला जातो. हे तुम्हाला बस स्थानक दिसतंय बघा, बस स्टँड. ह्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की किती वेगवेगळ्या प्रकारच्या बस लागलेल्या आहेत. काही लोक बसमध्ये चढत आहेत, काही लोक बसमधून उतरत आहेत. अशा पद्धतीचं बस स्थानक आपल्याला यासमोर दिसत आहे. आता या पूर्ण पाठामध्ये आपल्याला काही जोडाक्षर आली आहेत बघा, ती आपण सगळ्यांनी समजून घेऊया की ही जोडाक्षरं काय आहेत. पहिला शब्द जो दिलेला आहे आपल्याला आ म च्या, आणि यामध्ये अधोरेखित केलेलं जोडाक्षर बघा तुम्हाला दिसेल सगळ्यांना की च्या हे जोडाक्षर आहे त्या ठिकाणी, आणि त्या च्या ह्या जोडाक्षर च अर्धा आणि या याला मिळून झालेला आहे च्या, आणि आपला शब्द आहे आ म च्या. त्यानंतर दुसरा शब्द बघा आपला झालेल्या, त्याच्यामधलं जोडाक्षर काय आहे आपलं तर ल्या. तर ल्या हे जोडाक्षर आपलं आहे ते आहे म्हणजे ल अर्धा याला जोडलेला ल्या. तिसरा शब्द आपला आहे चार चा, याच्यामध्ये अधोरेखित केलेला आपला जोडाक्षर कोणता आहे तर चा, त्याच्यामध्ये च अर्धा याला जोडला त्याचा उच्चार होतो चा. तुम्ही सर्वांनी व्यवस्थित लक्षपूर्वक ऐकायचंय बरं का, कारण तुम्हाला हे शब्द सगळ्यांना लिहायचेत नंतर. त्यानंतर पुढचा शब्द आहे चंद्रपूर, याच्यामध्ये बघा अधोरेखित केलेला आपलं जोडाक्षर आहे द्र, त्याच्यामध्ये द अर्धा र ला जोडलेला आहे आणि द्र असं आपलं चंद्रपूर शब्द या ठिकाणी तयार होतो. पुढचा शब्द आहे आपला रस्ता, आणि त्याच्यातलं जोडाक्षर जे आपण अधोरेखित केलेलं आहे ते आहे स्ता. स्ता मध्ये स अर्धा ताला जोडलेला आहे, असं हे आपलं जोडाक्षर तयार झालेलं आहे स्ता. पुढचा शब्द आहे सर्व, याच्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल व असा हा शब्द त्या ठिकाणी आहे, र अर्धा व ला जोडलेला आहे आणि ते रफार त्याला आपण असं म्हणत असतो आणि तो त्या ठिकाणी शब्द आपला तयार झालेला आहे सर्व. पुढचा शब्द बघा गेल्यामुळे, आणि त्याच्यातील अधोरेखित जोडाक्षर जे आहे आपलं ते आहे ल्या, त्याच्यामध्ये ल अर्धा याला जोडून आपलं जोडाक्षर तयार झालेलं आहे ल्या.
आठवा शब्द बघा आपला काय आहे, सगळ्यांनी लक्ष द्यायचे बरं का या ठिकाणी, छत्र्या. आणि अधोरेखित केलेलं जोडाक्षर दिसतंय ना सगळ्यांना? अधोरेखित केलेलं जोडाक्षर आहे त्र्या, आणि त्र्यामध्ये आपल्याला आहे त्र अर्धा याला जोडला आणि आपलं जोडाक्षर तयार झाले त्र्या आणि शब्द आहे छत्र्या. पुढे बघा नऊ नंबरचा आहे उद्या, त्याच्यामध्ये द अर्धा याला जोडला आणि आपलं जोडाक्षर जे आहे ते झालेलं आहे द्या. त्यानंतर आहे आपला शब्द मध्यम, त्याच्यामध्ये अधोरेखित जोडाक्षर बघा बरं आपलं कुठलं आहे, तर आपलं अधोरेखित जोडाक्षर त्या ठिकाणी आहे ध्य, ध अर्धा याला जोडला ध्य आणि शब्द होतो आपला मध्यम. त्यानंतर अकरावा शब्द बघा आपला कुठला आहे, पडण्याची. याच्यामध्ये आपला अधोरेखित जोडाक्षर आहे ण्या, त्याच्यामध्ये ण बाणाचा जो आहे तो अर्धा आहे आणि तो याला जोडलेला आहे आणि तो आपला जे जोडाक्षर आहे ते आहे ण्या आणि आपला शब्द आहे पडण्याची. बारावा शब्द सगळ्यांनी इकडे लक्ष देऊन बघायचं बघा. बारावा शब्द काय आहे, शक्यता. आणि यातला अधोरेखित जोडाक्षर बघा काय आहे, क्य. त्याच्यामध्ये क अर्धा यला जोडला क्य झालेला आहे आणि आपला शब्द झाला शक्यता. तुम्ही त्या ठिकाणी बोलायचे बरं का सगळ्यांनी. तेरावा आपला शब्द आहे खात्याने. खात्याने मध्ये अधोरेखित आपला शब्द आहे त्या, त्याच्यामध्ये त अर्धा याने जोडला, आपला जोडाक्षरयुक्त शब्द आहे खात्याने. त्याच्यानंतर चौदावा शब्द बघा न भ ता, यातील अधोरेखित आपलं जोडाक्षर आहे व, त्याच्यामध्ये व अर्धा ह ला त्या ठिकाणी जोडूया व. पुढे बघा पंधरावं जिल्ह्यात, याच्यामध्ये ल अर्धा ह अर्धा याला जोडला आणि आपलं जोडाक्षरयुक्त जे अक्षर आहे आपलं ते आहे ल्या आणि आपला शब्द झाला जिल्ह्यात. आणि सोळावं आहे बघा बस स्थानक, त्याच्यामध्ये आपला अधोरेखित काय आहे था आणि त्या ठिकाणी स अर्धा था म्हणजे स्थानक. बघा अशा पद्धतीचे जोडाक्षर जी आहेत ती जोडाक्षर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आलेली आहेत आणि या जोडाक्षरांचं आपण आता अशा पद्धतीने वाचन केलेलं आहे. बघा बालमित्रांनो, आता आपण काय पाहिलं, ही बातमी वाचलेली आहे, ती बातमी समजून घेतली, त्यातील जोडाक्षरयुक्त शब्द जे आहेत त्यांचं सुद्धा आपण वाचन केलेलं आहे, चित्राच्या माध्यमातून शब्द सुद्धा समजून घेतले. आता जेव्हा तुम्ही एखादा पिक्चर बघता की नाही आणि तो पिक्चर बघता तुम्ही तीन तासाचा, आणि तीन तासाचा पिक्चर दहा मिनिटांमध्ये आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सांगून मोकळं होता की नाही.
तसं ही जी बातमी आहे ही बातमी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सांगता येणं अपेक्षित आहे. मग आपण आता जी बातमी वाचली ती बातमी काय होती, तर ही बातमी होती आपली चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील. आणि या बातमीचं शीर्षक काय होतं, तर मुसळधार पावसामध्ये वरोरा जलमय. आणि संपूर्ण जो वरोरा तालुका होता त्यामध्ये त्या ठिकाणी जो पाऊस पडला होता चारच्या सुमारास, त्या पावसामुळे तिथला सगळा परिसर जलमय झाला होता. आणि विशेषत्वाने त्या ठिकाणी बस स्थानकाचा परिसर होता, चंद्रपूर रस्ता होता, शिक्षक वसाहत होती. ह्या ठिकाणच्या भागामध्ये पाणीच पाणी साचलेलं होतं. लोकांना पावसाचा अंदाज अजिबात नव्हता आणि पावसाचा अंदाज त्या ठिकाणी नसल्यामुळे काय झालं की कोणी छत्र्या नेल्या नव्हत्या, रेनकोट नेलेलं नव्हतं आणि त्यामुळे काय झाले, सगळेजण आपापल्या ठिकाणी अडकून बसले, कोणाकडे काहीच नव्हतं. जेव्हा पाऊस कमी झाला तेव्हा मात्र सगळेजण आपापल्या घरी निघून गेले. आता काय झालं की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फक्त वरोरा तालुक्यामध्येच हा पाऊस पडलाय बरं का, आणि इतर ठिकाणी मात्र हा पाऊस पडलाच नाही. आणि मग इतर ठिकाणचा भाग कसा राहिला, कोरडा राहिला. कोरडा राहिला म्हणजे काय झालं, त्या ठिकाणी पाऊस पडला नाही. म्हणजेच काय की वरोरा वरोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली, पण इतर जिल्ह्यांमध्ये जिल्ह्यामधील इतर तालुक्यांमध्ये मात्र अजिबात पाऊस पडलेला आपल्याला दिसत नाही. पण हवामान खात्याने मात्र त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की या ठिकाणी उद्या मात्र सगळीकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे बातमी समजली असेल की नाही. आता जी बातमी आपण वाचली, जी बातमी आपण समजून घेतली, ती बातमी आपण आपल्या शब्दात सुद्धा सांगितली आणि त्याचबरोबर आपण त्याच्यावरचे जोडाक्षर सुद्धा, जोडाक्षरयुक्त शब्द सुद्धा वाचन केले आहेत. मग आता तुम्ही सगळ्यांनी मला मात्र प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. आपण आता पीपीटीच्या माध्यमातून प्रश्न उत्तरं घेणार आहोत, तर तुम्ही सगळ्यांनी मला प्रश्नांची उत्तरं द्यायची. बघा, पहिला प्रश्न आपला आहे, बातमी कशाविषयीची आहे? आपण चित्र पाहिलंय, कोण मला उत्तर देते बघा बरं. बीड बीड शाळा, माईक घ्या बरं हातात. बातमी कशाविषयीची आहे?
पावसाविषयी.
व्हेरी गुड, खूप छान. बातमी कशाविषयीची आहे? पावसाविषयीची बातमी त्या ठिकाणी दिलेली आहे.
पावसाविषयी.
ओके, आता आपण आपला पुढचा प्रश्न बघूया. बातमीचे शीर्षक काय आहे? काय आहे बरं? शहापूर शाळा, बातमीचे शीर्षक काय आहे? सुरुवातीला होतं की नाही गुलाबी अक्षरामध्ये, आपण वाचले सगळ्यांनी, सांगा बरं मला. तर माईक दे त्यांच्याकडे. बीड शाळा सांगेल का?
मुसळ मुसळधार पावसाने वरोरा जलमय.
खूप छान, शाबास, व्हेरी गुड, अगदी बरोबर. बातमीचं शीर्षक होतं मुसळधार पावसाने वरोरा जलमय. पुढचा प्रश्न बघा, शीर्षकावरून तुम्हाला काय कळले? काय समजलं बरं शीर्षकावरून तुम्हाला? बीड शाळा सांगेल का? काय कळलंय शीर्षकावरून?
मुसळ मुसळ मुसळधार भरपूर पाऊस पडला.
बरोबर, अगदी बरोबर, भरपूर पाऊस पडला. आणि असंच एखादं नाव जर तुला द्यायला सांगितलं, ही बातमी तू तयार केली आहे समजा, आणि या बातमीचं नाव जर तुला द्यायला सांगितलं तर तू सांगशील, काय नाव सांगशील बरं याचं? काय नाव देशील तू या बातमीला?
मुसळधार पावसाने बीडसांगवी जलमय.
अरे बापरे, ओके, तर त्या ठिकाणी पाऊस आणलास का? चालेल चालेल, व्हेरी गुड. आणखीन काय नाव देता येईल का तुम्हाला या बातमीला? त्याने बघा स्वतःची बातमी तयार केलेली आहे आणि त्याने आपल्या गावाच्या बातमीबद्दल सांगितलेलं आहे. Very good. आणखीन काय सांगता येईल? आणखीन कोणतं तुम्हाला सांगता येणार आहे का? आपण त्याला आणखीन पण असं देऊ शकतो की नाही, मुसळधार पावसामुळे वरोरामध्ये अतिवृष्टी झालेली आहे किंवा मुसळधार पावसामुळे वरोरा जलमय जसं झालंय तसं पाणीच पाणी झालेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, वरोरामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पाणी साचले?
बस स्थानक, शिक्षक वसाहत, रस्ता.
व्हेरी गुड, खूप छान, अगदी बरोबर आहे. वरोरामध्ये बस स्थानक, त्यानंतर चंद्रपूर रस्ता आणि शिक्षक वसाहत या ठिकाणी पाणी साचलेलं होतं. खूप छान, शाबास. वरोरा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे आणि ते बातमीतल्या कोणत्या वाक्यावरून समजते? कोणत्या जिल्ह्यात आहे बरं वरोरा तालुका? आपण पाहिला की नाही नकाशा?
चंद्रपूर.
व्हेरी गुड, शाबास, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि हे कोणत्या बातमीवरनं समजलं बरं आपल्याला? काय लिहिलं होतं ते वाक्य, काय होतं त्या बातमीतलं?
चंद्रपूर चंद्रपूर जिल्ह्याचा भाग कोरडा राहिला.
अरे वा, व्हेरी गुड. चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग मात्र कोरडा राहिला. ह्या वाक्यावरनं आपल्याला लक्षात आलं की वरोरा तालुका त्या ठिकाणी आहे. व्हेरी गुड, शाबास, खूप छान, तुम्ही खूप छान उत्तरं देता, अगदी हुशार मुलं आहेत सगळी. बाई, ही बातमी कोणत्या महिन्यातील आहे आणि ते कसं ठरवलं बरं? कोणत्या महिन्यातील बातमी होती?
जुलै. जुलै.
जुलै महिन्यातली होती.
जुलै.
अजून अजून विचार करा बरं.
संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते.
हा, म्हणजे जुलै महिना कोरडा गेला, म्हणजे जुलै महिन्यात पाऊसच नाही पडला. मग नंतरचा कोणता महिना असतो बरं?
ऑगस्ट. ऑगस्ट.
हा, शाबास, बरोबर अगदी. म्हणजे ही बातमी ऑगस्ट महिन्यातली आहे. Very good. आता हा जो प्रश्न आहे याचा आपण आधीच उत्तर लिहिले बरं का. वरील बातमीतील जोडाक्षर असणारे शब्द शोधा, लिहा आणि त्यातील जोडाक्षरे अधोरेखित करा. हे तुम्हाला घरी करायचंय. आपण ज्या पद्धतीने आता जोडाक्षरे घेतली होती की नाही, जोडाक्षरयुक्त शब्द घेतले, त्याच्यानंतर ते अधोरेखित केले, आपण मगाशी घेतलं की नाही, अशी आपल्या बातमीमध्ये आणखीन सगळे आहेत, ते तुम्ही पूर्ण करायचं आहे. खूप छान. बघा तुम्ही, आता मी एक तुम्हाला छोटासा उपक्रम देणार आहे. दोन मिनिटं बसायचं सगळ्यांनी, सगळ्यांनी दोन मिनिटं बसायचं. एक छोटासा उपक्रम मी तुम्हाला आता देणार आहे. आता काय करायचंय माहितीये का तुम्ही सगळ्यांनी, की तुमच्या घरी जे वर्तमानपत्र येतं किंवा तुमच्या शेजारी येत असेल आणि काही नसेल तर आपल्या शाळेत तर येतच येतं, तर त्या वर्तमानपत्रातील एक बातमी घ्यायची, ती स्वतः वाचायची आणि मग ती बातमी आपल्या मित्रांना किंवा आपल्या शिक्षकांना किंवा आपल्या आई वडिलांना स्वतःच्या शब्दात सांगायची. आणि दुसरा एक छोटासा उपक्रम, पण ह्या उपक्रमासाठी मात्र ताई दादा किंवा आई बाबा यांची मदत घ्यायची बरं का. आपल्या या वर्तमानपत्रामध्ये फक्त बातम्याच येतात असं नाही, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात, सुविचार असतात, दिनविशेष असतात, जे आपल्याला परिपाठाच्या वेळी फार महत्वाचे असतात. आणि मग अशा वेळी आपल्याला त्या ठिकाणी काय करायचंय, आपल्या ताईदादांच्या मदतीने ती कात्रण काढायची, एका वहीवरती चिकटवायची आणि ती चिकट वही मात्र आपण कायम आपल्याकडे ठेवायची. आणि अशा पद्धतीची वही आपल्याला कायम उपयोगात येईल. जेव्हा जेव्हा परिपाठाच्या वेळी इतर सगळ्या उपक्रमांमध्ये त्याचा निश्चितपणे आपल्याला उपयोग होईल. तर अशी वही तुम्ही बनवा आणि ती आपल्या शिक्षकांना दाखवा. तुम्ही सगळ्यांनी खूप छान असा प्रतिसाद दिला आणि छान पद्धतीने उत्तरं दिली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.